ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवलेल्या स्वप्नील कुसाळे याच्या यशाबद्दल खासदार श्रीमंत शाहू महाराज यांनी कांबळवाडी गावाला भेट देऊन कुसाळे दाम्पत्याला शुभेच्छा देत एक लाख रुपये रोख बक्षीस सुपूर्द केले. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवलेल्या यशाबद्दल खासदार शाहू महाराजांनी विशेष अभिनंदन केले. यावेळी वडिलांनी स्वप्नीलची यशोगाथा कथन केली. यावेळी गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे, सदाशिवराव चरापले, वसंतराव पाटील, रवींद्र पाटील, पांडुरंग भांदिगरे, Kolhapur स्पोर्ट्स असोसिएशनचे नंदकुमार बामणे, नितीन जाधव तसेच पोलीस पाटील संदीप मिसाळ, उपसरपंच धोंडीराम पाटील, ग्रामसेवक सागर सरावणे, दीपक कुंभार आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.